नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी कोणतीही घटना घडल्यास पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचावेत, यासाठी सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाची डायल वन वन टू ही यंत्रणा नोव्हेंबर महिन्यामध्ये राज्यात अव्वल ठरली आहे. नियंत्रण कक्षामध्ये डिस्पॅचर यंत्रणा स्वतंत्रपणे उभारण्यात आली आहे. त्यासाठी प्रशिक्षित पोलीस अधिकारी आणि अंमलदार तसंच तांत्रिक सहाय्याकरिता तंत्रज्ञाची नेमणूक यावेळी करण्यात आली आहे. आपत्कालीन प्रतिसाद पथक डायल वन वन टू सोलापूर शहर यांनी नोव्हेंबर महिन्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आचारसंहिता, राजकीय सभा, कायदा आणि सुव्यवस्थेचा महत्त्वाचा बंदोबस्त, पंतप्रधान, मुख्यमंत्री तसंच झेड प्लस सुरक्षा असलेल्या व्यक्तींचे महत्त्वाचे बंदोबस्त अशा अनेक पातळींवर मात करत एक ते तीस नोव्हेंबरपर्यंत एकूण एक हजार सातशे सात नागरिकांकडून डायल वन वन टू या हेल्पलाईनवर पोलीस मदत मागितली. त्यांना पोलीस आयुक्तालयाच्या डायल वन वन टू पथकानं कमीत कमी वेळेमध्ये सरासरी सदोतीस सेकंदामध्ये प्रतिसाद देत मदत केली आहे. पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी कमीत कमी वेळामध्ये नागरिकांना पोलिसांचा दर्जेदार प्रतिसाद मिळेल या दृष्टीनं मार्गदर्शन केलंय. यामध्ये सर्व बीट मार्शल आणि पी सी आर वाहनांवरील स्टाफ यांना समुपदेशन करून नागरिकांच्या प्रती संवेदनशीलता वाढवण्यासाठी आवश्यक ते प्रशिक्षण दिलं गेलंय. पोलीस आयुक्तालयातील डायल वन वन टू घटकातील सर्व पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांचं पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त अजित बोराडे यांनी अभिनंदन केलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.